शिलगावचे अनिल भोईर यांचा anjir विजय गाडी.
काय झाले? टप झाले टप.
मथुर वर्सेस वजीर, कोण जिंकणार, मथुर का वजीर? तर जिंकलेला आहे मथुर.
तर तुषार काटे या ब्लॉगवर तुमचा मनापूर्वक स्वागत आहे. तर आज आहेत आपल्या उसाटण्याला शर्ती आणि काहीतरी कुस्त्या पण आहेत, अजून काहीतरी आहे. तिथे गेल्यावरच कळेल आता काय आहे ना काय नाही. आणि बघूया तिथे गेल्यावर. आता माझ्यासोबत येतात कार्तिक येतो आज, अनिल चालू आहे, अनिल चालू चालले इथे आपल्या म्हशावर चाललं आहे. तर त्यामुळे आज कार्तिक चालू येते माझ्याबरोबर. तर भेटूया आपण डायरेक्ट अड्ड्यामध्ये आता. तर काय आता आपण इथं पोहोचलेलो आहे, आपली बसून सुद्धा लावलेली आहे पाठीमागे आणि बघू शकता कुस्त्या वगैरे आहेत. तर आता बघूया, पब्लिक तर दिसते भरपूर.
तर गाईज बघू शकता bailgada महोत्सव असा हा साजरा केलेला आहे उसाटणे यांनी, आणि असा साजरा हा कुठेच करता आला नाही अजून, फर्स्ट टाईम हा असा साजरा केलेला आहे. तर बघू शकता शिवाजीची मूर्तीसुद्धा खूप छान आहे आणि हा आयोजित केलेला bailgada महोत्सव. तर गाईज बघू शकता सोन्या बैल त्या अड्ड्यामध्ये फिरवतात त्याला, शरद तर जमली नाही त्याची, बघू शकता कोण.
पुन्हा सूचना करतो बघा, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड टाइम आणि पद्माकर शेठ शेळके अजय गोलमॅन यांच्यावर कॉमेडी आणि 500 रुपयाचे धन्यवाद. पद्माकर शेठ शेळके अजय पनवेल गोलमॅन यांच्यावरून कॉमेडी आणि 500 रुपये धन्यवाद. गणपतराव आपण जरा व्हीआयपी संपर्क साधायचे. बघा पुन्हा पुन्हा सांगतो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड मुंबई.
तर गाईज बघू शकता सोन्याची फॅन फॉलोईंग किती आहे ते, फोटो काढण्यासाठी एकदम लाईन लावलेली आहे सर्वांनी.
कोणचा आण्याचं नाव?
आता आपण आलेलो आहे इथे जिथे मथुर बांधून ठेवलेलं आहे तिथे आलेलो आहे आपण. तर तिथे गर्दी बघू शकता तुम्ही, एवढी गर्दी आहे मथुरला बघण्यासाठी.
तर गाईस बघू शकता मथुर बिंदोडचा बादशाह आणि त्याची फॅन फॉलोईंग बघू शकता तुम्ही. एवढी पब्लिक आहे त्याला बघायसाठी, चाळीस साईडून पूर्ण गज भरलेला आहे आणि सर्व यूट्यूबर सुद्धा आलेले आहेत तिथे. आणि दादा सुद्धा बघू शकता तुम्ही कसे बैलाचे, आणि दादांचा प्रेम सुद्धा एवढा आहे बैलावर खूपच, आणि बैलाचा सुद्धा आहे. मथुर मथुर मथुर. महिलांसाठी bailgada महोत्सवमध्ये या पहिल्यांदाच हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि लावण्या सुद्धा आहेत. तर खूप लांबून लांबून आलेले आहेत सर्व. आणि महिलांसाठी लक्की ड्रॉ सुद्धा आहे, स्कूटी आहे आणि भरपूर काय अजून आहे. मथुरची एंट्री बघा गाईस. मथुर आता चाललेला आहे आपला मस्त शर्यतीसाठी रेडी आहे आता. तर पब्लिक सुद्धा त्याला सोडायला चाललेले आहे. तर बघू शकता तुम्ही राहुल दादा स्वतः बसलेले आहेत गाडीवर. डुप्लिकेट सोन्याची एंट्री बघा गाईस, डुप्लिकेट सोन्या.
आला सोन्या आला.
अनिल भोईर यांचा अंजीरची शर्यत आहे आता ही, बघू शकता तुम्ही. तर बघूया आता कोण विन होतो ते. तर गाईस बघू शकता तुम्ही anjir विन झालेला आहे.
तर गाईज बघू शकता आता मथुरची शर्यत आहे, मथुर वर्सेस वजीर. तर आता बघूया, पब्लिकचा तर एवढा जल्लोष आहे, कोण जिंकणार आणि कोण नाही. तर बघू शकता मथुरची गाडी पुढेच आहे आणि मथुर मला तर वाटतं आता विनच होणार आहे. तर गाईज मथुर विन झालेला आहे. एवढा जल्लोष आहे आता तुम्ही बघू शकता पुढे.
सेल्फी थांब जरा म्हणा.
एकवीरा माते की.
ह्यो कुठे आहे? शुभम.
जाम पुढे निघलेली गाडी.
रास 4-5 शेकडे 6 शेकडे मजाच नाही आली असं जमल
रास पुढे होती. हा,
स्टार्टिंगलाच उचलली गाडी अख्खी.
पुरी वन साईड.
One side.
स्टार्टिंगला गाडी उचलली, स्टार्टिंग मध्ये सोडून होता.
स्टार्टिंग कसं सोडून जाता.
एक गाडी पहिला अंतर होता.
आतला बैल कुठला?
तर बाजू बरं.
आतला बैल तो? आतला बैल कुठला होता?
थांब थांब भाऊ भाऊ थांब. अरे मागं म्हणा रे. मागा हो मागा.
आपण बरोबर नाही, आपण लाईन बघत होतो तेव्हा लय भारी असते.
अरे ए वामन थांबा ना. अरे मागे ढकलू नका, समोर बैल आहे ना.
हे ढकलू नको इकडे भाई, इकडे.
तर नक्कीच मित्रांनो, सुप्रसिद्ध गाडा मालक राहुल दादा पाटील यांनी आताच विजयाचा जल्लोष पण आपण बघितला आणि एक नक्कीच एक मोठी शर्यत. तर दादा नक्कीच दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय आज नक्कीच एक मोठा मोठा गुलाल, काय बोलताय आजच्या शर्यतीच्या स्वरूपात?
आज महाराष्ट्रातून म्हणजे आज पिढ्यानपिढ्या गेल्या सर्वात उत्कृष्ट आणि जल्लोषाचा आज हा मैदान आहे उसाटणे.
अरे मागं टाकू नका ना रे.
कारण आज आमच्या ठाणा रायगड पंच कमिटीने या ठाणा रायगडमधील, मुंबईमधील, या महाराष्ट्रातील सगळे नामांकित गाडा मालक आणि आमचा मोठा उत्सव होता आज.
बिजी ढकलतात.
आज उत्सवाच्या माध्यमातून आज माझी सर्वात मोठी इथे शर्यत होती. मथुर आणि आमचा वजीर होता, आमचा पिंट्या दादाचा उंबारलीच्या. आज गाडी भरपूर वेगाने पळाली गाडी आणि गाडी आमची होती मिलिंद पाटील सोबत होसगावच्या. आज खूप मला आनंद झाला, कारण की मी भरपूर दिवसापासून वाट बघत होतो का मिलिंद पाटीलचा कोणता बैल पळेल आणि मी त्याच्यासोबत कधी शर्यत करेल. तर आज योग जुलाला आज त्याच्यासोबत शर्यत केली. आज बैल हा त्याच्यासोबत जो त्याचा बैल होता वजीर, तो मांगडे तात्यांचा बैल होता. त्यांनी कराराने घेतलेला आहे का कसा घेतलेला ते मला नाही माहिती, पण मांगडे तात्यांचे ना माझे घरचे संबंध आहेत. मांगडे तात्यांशी ही शर्यत नव्हती, ही शर्यत मिलिंद पाटीलसोबत होती. त्याच्यामुळे मला खूप आज आनंद आहे. आणि माझ्या मथुरने आज भरपूर मला जेवढे चाहते आहेत सातारा, कराड, सांगली सगळ्या परिसरातून, सगळ्या भागातून मला फोन येतात, दादा वरती कधी पाहिजे. तर आता आमचं मुंबई चालू झाला आहे, तर मुंबईची जे फॅन फॅमिली आहे मला मुंबईमध्ये त्यांच्यासाठी तरी पळू द्या, कारण किमान पावसाळा वगैरे 8 महिने तर तिकडे पळावं लागतं. आमचे 4-6 महिने इकडे भेटतात, 8 महिने इकडे भेटतात, तर इकडे पण मी त्यांच्यासाठी फॅन फॅमिलीसाठी पळवलं पाहिजे. आणि भरपूर आनंद झाला आज मथुरला पाडण्यासाठी या मुंबईमधील सगळे गाडा मालक एकत्र होतात. आज तर मी त्यांचे तोंडातून ऐकलेले आहेत, त्यांना मी बघितलेले आहेत माझ्या डोळ्यातून गाडी मांडताना वगैरे. दम असेल तर तुमच्या स्वतःच्याच खेळा ना, लोकांच्या बैलांच्या मागे राहून कशाला हे हिनवा हिनवी करता. स्वतःहून गेला, मी कधीही नाव देतो दोन्ही साईडनं, माझी दोन्ही साईडनं खेळायची तयारी आहे. कोणीही मला फोन करा, माझा नंबर ऑलरेडी व्हॉट्सअपला, इंस्टाला सगळ्या माध्यमातून गेलेला आहे. मला कधीही फोन करा, कोण बोलतोय ना, उजवी साईड डावी साईड, मी माझे कुठले पण बैल आणणार मी महाराष्ट्रातून. मी तुम्हाला दोन्ही साईडनं पुरी कधी बोलणार तेव्हा करणार गाडी. कोणीही सांगा मला कुठली साईड घ्यायची, ती साईड घेऊन मी शर्यत करणार. हारो या जितो, हार या जीत होणार, दोन पैलवान आहेत, कोणतरी एक जिंकणार.
दादा, आज दुपारी मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मथुरची रंगरूप रेषा दाखवली होती की मथुर आपल्या जी जन्मभूमी म्हणतो त्या मातीवरती आज मस्तक टेकवला होता आणि तिथे लिहिलं होतं की आज मथुर अड्डा गाजवणार.
तर दादा
फॅन्सने उत्तर दिलं, आज मथुर नक्कीच अड्डा गाजवणार. काय बोलू शकता याबद्दल?
माझ्या इज्जतीचा विषय असल्यावर मथुर कुठे नाही कमी पडणार.
मागोबा तू या करते इथे.
मी त्याला जवळून बघितलंय मथुरला ना. मथुर आज म्हणजे खरोखर सांगतो मी तुम्हाला भाऊ का एकदम म्हणजे आज मनासारखा माझ्या एकदम त्यांनी आज प्रेक्षकांना खुश केलेला, आनंद वाटतोय मला.
नक्कीच दादा, सर्वांची म्हणजे एक उत्सुकता असते की मथुर पळायला गेल्यावर त्याच्यासोबत पैरा कोण असणार आणि नक्कीच एक नवीन.
भाऊ कधी कधी काय होतं माहिती आहे का, एकदा माझा मथुरचा पराभव झाला होता, आज काही जणांनी माझ्यासोबत रात्री जेवण केला एक भाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी टीव्हीवर फटाकडे फोडत होतो. असे सुद्धा मित्र मी जवळून बघितल्यात. तर काय माझ्यासारख्यांनी काय कसं वागलं पाहिजे यांच्यासोबत? पण मी माझा प्रामाणिकपणा दाखवतो, माझा मथुर त्यांना दाखवेल, माझा मथुर दाखवेल ना माझा मथुर त्यांना उत्तर देईल ना दिला माझ्या मथुरने.
नक्कीच दादा, कारण का एक मानाचा गुलाल.
हा महादेवाचा नंदी आहे, प्रत्येक नंदी मला समान आहेत, पण कमीत कमी आपण तर माणूस आहे, त्या मुख्या जनावराला बोलता नाहीत, तुम्ही त्याच्यावर हसता, त्याच्यावर तुम्ही फटाके फोडता. अरे तो महादेवाचा नंदी आहे, मला तुमच्या सगळ्यांचे नंदी सेम आहेत. मी कधी कधी नंदींचे नावं नाही घेत, मालकाचं नाव घेतो. या मालकासोबत शर्यत केली कारण तो आहे.
तर नक्कीच दादा, आपण जर बघायला गेलो तर आता मागचा एक काकडवालचा पण अड्डा झाला, तेव्हा पण आपली शुभम दादांशी बाईट झालेली. त्यांनी सांगितलेलं की मथुरला आपल्या 31 जानेवारीसाठी तयारीमध्ये चालू आहे आणि आज त्या मथुरने आपल्याला चांगला गुलाल पण दिला.
आता हो, आनंद आहे, कारण की मोठा उत्सव आहे आपला, सर्वांनी बघितला. आपल्या महिलांना पण आज किती म्हणजे प्राधान्य दिलं या शर्यती क्षेत्रात. इतिहासात पहिला झाला असेल का आज एवढ्या महिला जमल्या शर्यती क्षेत्रामध्ये. हळदी कुंकूचा प्रोग्राम, ब्लड डोनेशनचा प्रोग्राम, महाराष्ट्रामधील दिग्गज व्यक्तिमत्व जेवढे पण होते तेवढे स्टेजवर बघायला भेटले तुम्हाला.
हे मागवा ना रे.
आज 10-20 हजार लोकांचा जेवण केलेलं आहे, खूप आनंद वाटतोय.
दादा, सर्वात प्रथम जर आपण म्हणायला गेलो तर bailgada क्षेत्रामध्ये आज महिलांना पण पहिल्यांदा मान भेटलेला आहे आपल्या शर्यतीमध्ये.
प्राधान्य दिले
आणि कुस्त्यांचं म्हणजे मातीतले जे सामने आहेत आपले, महाराष्ट्राचा आपण जे गौरव बोलतो, शर्यती झाल्या आणि आपल्या कुस्तीचे मैदान सुद्धा झाले आणि सर्व आयोजन, त्याच्याबद्दल काय सांगाल या आयोजनाबद्दल?
कुस्तीचं आयोजनाबद्दल आयोजन सर्व bailgada मालकांचा प्रत्येकाचा हातबोट आहे. संदीप माळी यांनी भरपूर मेहनत केलेली आहे. उसाटणेवाले प्रवीण पाटील झाला, त्यांचे पूर्ण गावकरी झाले, ग्रामस्थ झाले, यांची खूप सारी मेहनत आहे आणि त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
ग्रामस्थ.
एखादा बोलतो ना का मेहनत केल्यानंतर फळ भेटतो, तो फल या उसाटणेवाल्यांना आज भेटलेला आहे शर्यती क्षेत्रातला.
आता प्रेक्षकांचा प्रश्न आहे.
आणि दुसरी गोष्ट, मथुरसोबत शर्यत झाली होती राजा आणि पुष्पा.
हा
आज मी माझा गिरवीला असतो तेजा म्हणून, आज तेजाने राजासोबत शर्यत केली, मोठ्या अंतराने शर्यत जिंकली.
तेजा.
हा, मी तर प्रत्येक गाडे मालकाला मी बोलत असतो का माझ्याशी शर्यती करा, मी तुम्हाला 10 वेळा चान्स देणार, तुम्ही मला फक्त 2दा चान्स द्या या एकदा चान्स द्या.
जेणेकरून दादा मथुर आपण प्रत्येक अड्ड्यात जेव्हा नाव सोडत असतो तेव्हा कधी कधी आपल्याला जोडही होत नाही आणि आता आपल्याला जोड वगैरे होत आहेत, त्यामुळे मथुरच्या पण आपल्याला सर्व प्रेक्षकांना शर्यती सुद्धा बघायला भेटतात. आज सर्व मथुरला बघण्यासाठी लांबून लांबून जे प्रेक्षक आहेत, मथुर फॅन्स येत राहतात, त्यासाठी काय सांगाल?
नाही ते फॅन फॅमिली आहे, त्यांचा प्रेम आहे, त्यांनी कधीही येवा, कधीही मथुर तुमच्या सर्वांचा आहे, तुम्ही माझे सर्व सगळे माझ्या एकदम फॅमिलीसारखे आहेत. त्याच्यामुळं असं काहीच म्हणजे मला काय वाटत नाही त्याच्यामध्ये का सगळ्यांनी त्याच्या मनावर, आमच्या मनावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळं मला त्यांचा प्रेम आणि आनंद बघून आज तुम्ही सर्व येतात यूट्यूबच्या माध्यमातून, कोणी मोकला नाही भाऊ कोणाकडे जायला. आज खरोखर माणूस त्याची त्याचा म्हणजे वागणं चांगलं असेल तर तिथपर्यंत पोचणार व्यक्ती.
तर अजून एक दादा आवर्जून
दादा, घाटावरती मुंबई प्रमाणेच फॅन फॉलोईंग खूप आहे, तर त्यांनी मला एक प्रश्न केला दादांची जेव्हा आज मुलाखत, मला विचारा की घाटावर आता कधी नियोजन असणार मथुरचं?
घाटावर नियोजन होईल, पण मला आधी माझ्या मुंबईमध्ये शर्यती करायच्या आहेत, कारण की घाटावरच्यांना सगळ्यांना खूप प्रेम दिलेलं आहे. ह्याच्या पुढे पण मी प्रेम देईल, पण आता सध्या थोडासा मुंबईमध्ये पळू द्या. घाटावर पळेल तुमच्या प्रेमाखातीर. आज शेवायाबांची पण त्यांचे जे मॅनेजमेंट करतात, हे त्यांचे मॅनेजमेंट करतात, त्यांचासुद्धा फोन वगैरे आला होता का आपण पळायला पाहिजे, पण आमचं काय बोलणं झालं नाही याच्यावर. काल फोन येऊन गेले, आज त्यांना मला रात्री फोन पण करायचा आहे. पण आपले पण भाऊ कधी कधी असते. आता माझी ॲनिव्हर्सरी होती, 4 दिवस फॅमिलीला टाईम, काम आहे, बिझनेस, सगळ्या गोष्टी तुमच्यासारख्या किंवा सर्वांना टाईम थोडा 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 द्यावा लागतो.
बिलेटेड पण दादा तुम्हाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दादा मुंबई केसरी जे आपलं 2 तारखेला जे मैदान होणार आहे, पहिल्यांदा आपल्या म्हणजे मुंबई विभागात ते मैदान होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मैदान भाऊ, मैदान ठेवायला सगळे ठेवणार, पण पार पाडा व्यवस्थित, कुठे काळबोट लागून देऊ नका.
हा, त्या दिवशी आपला मथुर दिसेल का आपल्याला तिथे?
मथुर अजून काय आम्ही ठरवलेला नाही आहे, पण राहुल पाटील या नावाने, रणवीर राहुलभाई पाटील या नावाने एकतरी बैल तिथे दिसणार.
दादा, मथुर सोबतच तेजा, तेजाबद्दल बोला ना काहीतरी.
तेजा, आता तेजा बोलला तर आमचा टॉपचा हत्यार आहे. आम्ही त्याला एकदम शांत ठेवला आहे. कधी आम्हाला वाटला का बाबा हा चान्स देत नाही, मग त्याला गाफीलमध्ये आम्ही तेजावर त्याला घेऊ. याच नावाने रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने तेजा माझा स्वतःचा आहे, माझा वैभव भाऊ आहे, मथुर सुद्धा त्याचा आहे. म्हणजे एक भाऊ सांगतो आज, एक बघा, रक्ताचा नातला नसला तरी पण एक बाहेरचा असला किती जीव लावतो एकमेकांशी. आपली तसं वागणूक पाहिजे, आपण राहिलं पाहिजे तसं ना, पण सर्वांशी एकदम प्रामाणिकपणे राहायला पाहिजे. दोस्ती करायची तर दिल से, जो दिमाग से करेल त्याच्या आईला घोडा भेंचोत काही असू द्या. म्हणजे सॉरी, माफ करा
होईल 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 नक्की दादा,
नको यार. म्हणजे ए भाऊ
सगळ्यांना सांगा, सगळ्यांना. ए कट करून टाका रे.
काय काय होतं माहिती, समाप्त करा
मारी देऊ आता.
मित्रांनो, हे बघा, दादा जे अपशब्द बोलल्यात ना, मी परत एकदा सांगतो, आपली कमिटी आहे, ते कट करायचंय दादांना विचारून, किंवा याच्यामुळे आपला बैल हा.
ना कोणाच्या यूट्यूबच्या माध्यम खूपच तुम्हाला मनापासून मी तुमचे अभिनंदन व्यक्त करतो, कारण की तुम्ही खूप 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 पुढे जा. तुमच्या घरामध्ये भरघोस यश येवो, तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या चॅनलला भरघोस यश येवो, हीच मी ईश्वरचरणी या महादेवाच्या नंदीला प्रार्थना करतो. कारण की तुमचा प्रत्येकाचा प्रामाणिकपणा असाच ठेवा, खूप पुढे जातील तुम्ही. आणि कष्ट करा. आणि बोलाकडे म्हणजे आजच्या दिवसाबद्दल बोलायला माझ्याकडे काहीच नाही आहे.
दादा एक प्रश्न.
दादा, एक लास्टचा प्रश्न.
दादा नक्कीच आज आपल्या
आज उसाटणे मैदानात ही मथुरजवळ आपल्या गर्दी झाली, ही मुंबईची जी पब्लिक आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
भाऊ बोललो मी, खूप प्रेम आहे. मुंबईचे जेवढे आमचे आगरी समाज असेल, सगळ्या समाजातील जेवढे गाडा मालक असतील, सगळ्यांचा प्रेम नाही. या प्रेमापोटी मथुरचे आणि माझे सर्व येतात आणि यांच्यावर सुद्धा माझा सगळ्यांवर प्रेम आहे आणि असा तुमच्या सर्वांचा प्रेम आयुष्यभर असंच असू द्या.
दादा आज बोलताय उंबारलीचा आपला.
म्हणजे हरत नसेल त्याला वजीर जसा मथुर हरवतो तसा वजीर हरवतो.
दादा, तरी आम्ही वजीर आणि शार्दूलची मुलाखत सुद्धा घेतलेली आहे, ती आपल्या चॅनलवर सर्वांना पाहायला भेटेल, कारण की वजीर.